जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर मला अशी आशा आहे का तुम्ही मजेतच असणार आहे, कारण की आजचा व्हिडिओ का इतका आनंदमय आहे शेतकऱ्याच्या जीवनात, याच्या इतका आनंद कधीच नसतो. तर आज हा आनंद म्हणजे खरंच तुमच्यासोबत शेअर करायला आहे. तर बघा, हे पाणी साचेल दिसतं ना, तर आमच्याकडं अजून पावसाचे दिवस पुढे आहे, पण अगोदरच पाऊस आला. तर त्यामुळे बघा किती पाणी साचलं आमच्या रानामध्ये, कितकं पण जिथं खड्डे तिथं भरपूर पाणी साचले आणि अंगणात पण भरपूर साचलेलं होतं. पण मला असं आनंद वाटला का आपण रानातच जावं, आपल्या डाळिंब बागेमध्ये मस्त असे झाडावर. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, फळांवर पाणी, फाट्यांना पाणी आणि असं मस्त असे फळं बघा आणि कसं पाणी बघा त्याच्यावर टिपके पडेले ना, ती इतके शोभा देते ना या वातावरणामध्ये. आणि आज हा पाऊस इतका मस्त झालेला आहे ना आम्हाला का बसलं की, कारण की खूप उष्णता होती ना, तर अंगावर गार थेंब पडले ना तर शरीराला पण बरं वाटलं आणि आपल्या जमिनीला पण बरं वाटतं. आणि ज्या पिकांना गरज होती तर त्या पिकांना पण एकदम मस्त झालेलं आहे पाण्याचं. तर बघू शकाल तुम्ही इकडं पण आमच्या रानात कुठं मुडं पाणी साचलं. तर ह्या रानात किती दिवसापासून असं मोकळं पाणी नव्हतं. तर आपण जसं ठिबकणी देतो तर त्यांना काही मन भरत नाही. तर बघा, आणि असं थोडंसं रानात पाणी साचलं ना तर मनाला इतकी उत्सुकता वाटते ना, असं पाऊस झाल्यावर ना पुरं शेतकऱ्याच्या जीवनात असा आनंद कधीच येत नाही. तर बघा, हा आनंद किती मस्त झालेला आहे. दुपारी आज 3 वाजताच पाऊस आलेला आहे. बघा, अजून तर काहींच्यात वाळवण रेसिपी बाकी पण आहे आणि काहीच्या झाल्या पण. <laughs> तर आमच्या शेतकऱ्याचं कशाचं काय हो. तर बघा, दुसरं काही कामं राहते. आता आपलं कुल्फी कारखाना चालू होता, तर कुल्फी कारखान्यावर थोडंसं परिणाम झाला. पण मग असू द्या, कारण की परिणाम झालेला, कारण की वातावरण पुढं जाता येत नाही, निसर्ग पुढं, तर पाऊस होणं बी गरजेचंच होतं. तर या चौखड असं गारवा आणि वातावरण इतकं मस्त झालेलं आहे आमच्याकडं बघा. आणि पाऊस पडून गेला तर आभाळ एकदम स्वच्छ झालेलं आहे. आणि आपण थोडं मातेचं रान दाखवते मी तुम्हाला नवीन. बघा, ही सागाची ताटी अशी हिरवी गार फुलून निघलेली आहे. आणि बघा, रानात पाणी साचून जिरून गेलं, कल्टीटर केलं तर डाळिंबाच्या रानामध्ये. तर बघा, पाणी साचलं आणि पूर्ण जिरून गेलं. आणि एवढं अद्रकीचं गबळ आम्ही गोळा पण केलं. बघा, इथं आणून गोळा करून ठेवलं. मिरच्या होत्या त्या आणल्या. सगळंच काम आम्ही व्यवस्थित सगळं उरकलं होतं. तर तेवढ्यात पाऊस आला. अजून नांगरट बाकी आहे, पण आला पाऊस यायलाच पाहिजे, कारण की पाऊस असा म्हणजे वेळेतच यायला पाहिजे, कारण की पण वेळा म्हणजे ह्यो आता म्हणजे नक्षत्र नव्हतं पावसाचं, पण तरी पण पाऊसच आला. पण बरं वाटलं पाऊस आला तर.
आणि पाऊस आता त्यानं आपल्याला पुढं धोका नाही दिला, पण जेव्हा यायचं तेव्हा यायला पाहिजे. पण आता हे इतर वेळेसच आलेला आहे, त्यामुळं आनंद याच्यात घ्यायचा आणि मोठ्या पावसात घ्यायचा, सगळ्याच पावसात आनंद घ्यायचा. शेतकऱ्याचं जीवनच असं असतं, खूप आनंद शेतामध्ये या तुम्ही. तर तुम्ही म्हणशाल शेतकऱ्याच्या जीवनात एवढा आनंद हा सुख म्हणून असतं. तर आमच्या शेतामध्ये दुसरे प्री वेडिंगसाठी पण येतात. आणि <laughs> तर बघा हे आनंद म्हणजे शेतकऱ्याच्याच ज्या शेतीमध्येच घेता येतो. हे प्री वेडिंग म्हणा, काही दुसरं आपलं नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ हे सगळे शेतकऱ्याच्या जीवनावरच आकर्षित असतात. कारण की हिरवं आहे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये, हिरवळ हिरवळ कायला म्हणते, हिरवं जिथं हिरवं तिथंच खरं देवाची देण असते ती, नाही का? तर बघा तुम्ही आता, आणि आमच्या झाडांवर असं मस्त पाणी आणि असं थेंब पडतात ना, इतकी भारी. बघा तुम्ही. आणि आता चिवला मी आणलं माझ्यासोबत, चल म्हटलं <laughs> जशी वातावरणाचा आनंद घेऊ, कारण की बरं वाटतं मनाने घरात घरात राहून काय सारखं कंटाळा येतो. आता ऊन ऊन पण नव्हतं एवढं आणि पाऊस झाल्याने तर बरं वाटलं. तर बघा आमच्याकडे वातावरण कसं आहे. उलसाकच पाऊस येऊन म्हणजे तरी अर्धा तासभर चालला पाऊस, पण इतका धो धो पाऊस आला, खूप मोठा पाऊस झाला आम्हाला. अर्धाच तास पाऊस आला, पण चौकड पाणी पाणी करून टाकलं सारं. जल जीवन एकदम <laughs> जल आमचं एकदम असं शेतीतलं असं पाणी जास्त झाल्यावानी झालं आम्हाला पण एकाच दिवसामध्ये. अजून तर पाऊस पूर्ण झाला पण नाही, तरी काल सकाळी पाण्याची हेच पाटाचं पाणीच घ्यायचं कारण असं विहिरीला सोडायचं चालू होतं, कारण की पिण्यासाठी पाणी लागन का म्हणून. पण एका दिवसातच ताण भागल्यावानी झाली या पावसाने तर बघा. <laughs> चल चिऊ, आता आपण पुढे जाऊ. तर रानात आलो आणि चपला डब्बल झाल्या आमच्यावाल्या चिखलानी चपला. हे बघा डब्बल झाले चपला, इतका चिखल झालेला होता. आणि डाळिंबाचे झाड बघा, दर्शिकच वारा आलं तर पुरे विस्कळून असे फांद्या बाजूबाजूला झाले. बघा फळाची साईज पण बघा इतकी मस्त, आणि कलर पण छान यायला लागला, मस्त आहे आता. आणि फळाची साईज बघा अशी एवढली झालेली, म्हणजे चांगलीच झाली आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कसा नाही, आमचं खेड्याकडचं वातावरण तुम्हाला आवडलं की नाही एवढं मात्र मला कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू पुढल्या छान अशा व्हिडिओमध्ये. चला जय हरी.